नमस्कार, Sahaj recipe Marathi मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोवळ्या गवारीच्या शेंगापासून जेवताना तोंडी लावण्यासाठी साधा आणि सोपा झटपट तयार होणारा एक प्रकार बघणार आहोत. बऱ्याच दिवसांनी काल मला बाजारामध्ये कोवळ्या लुसलुशीत गावरान पद्धतीच्या गवारीच्या शेंगा दिसल्या आणि मला माझ्या आईच्या हातच्या रेसिपीची आठवण झाली, जी की मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर अशा कोवळ्या शेंगांच्या देठाकडचा फक्त भाग काढून घ्यायचा. आपल्याला या शेंगा बिलकुल तोडून घ्यायच्या नाहीयेत, अख्ख्याच या शेंगा आपण वापरणार आहोत. आता या शेंगा आपण मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. शेंगा सहज बुडतील इतपत यात पाणी घालायचं, त्यात एक चमचाभर मीठ घालायचं. तुमच्याकडे वेळ असेल तर एक दोन तीन मिनिटासाठी याला भिजत राहू द्यायचं. वेळ नसेल तर अगदी लागलीच या शेंगा स्वच्छ चोळून चोळून धुतल्या तरी चालतील. तर या शेंगा एक ते दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. याला प्लेटमध्ये काढून घेऊया आपण. तुम्ही चाळणीवर सुद्धा या शेंगा काढल्या तरी चालतील, जेणेकरून यामध्ये पाण्याचा अंश बिलकुल राहणार नाही. तर या प्लेटमधलं मी पाणी व्यवस्थित निथळवून घेतलेलं आहे. तर गॅसवर एक लोखंडी तवा गरम करत ठेवला, त्यात चमचाभर तेल घालायचं आणि सात ते आठ पाकळ्या लसणाच्या ठेचून घ्यायच्या, त्या घालायच्या. या पाकळ्या सोनेरी रंगावर परतून घ्यायच्या आणि त्यावर लगेच स्वच्छ धुवून निथळवून घेतलेली गवारीची शेंग घालूया आणि याला एखाद मिनिटभर भाजून घ्यायचं. गॅस मध्यमच ठेवायचा. ह्या शेंगा जेव्हा आई माझी करायची ना तेव्हा एक दीड भाकरी कशी फस्त व्हायची हे कळायचं सुद्धा नाही. या शेंगांना चव एवढी छान होती की आईच्या हाताला हे माहीतच अजून झालेलंच नाहीये. तर असं आता एक मिनिटभर झालेला आहे शेंगा परतून. तर शेंगा भाजल्या जात आहेत आपल्या. यावर आता चवीपुरतं मीठ घालायचं, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करायचं आणि एक अर्धा मिनिट आपण या शेंगांना झाकून ठेवणार आहोत. झाकल्यामुळं काय होतं, ह्या शेंगा थोड्याशा वाफल्या जातात आणि मग वातडल्या जात नाहीत किंवा मग कडक होत नाहीत. तर अशा पद्धतीच्या ह्या शेंगा तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडतील. आता या शेंगा मऊ तर झालेल्या आहेतच. हे बघा, यावर थोडे थोडे डाग सुद्धा पडलेले आहेत, म्हणजेच याचा अर्थ की आपल्या या शेंगा तयार झालेल्या आहेत. गॅस बंद करूया, या शेंगा काढून घेऊया. जेवताना तोंडी लावून या शेंगा नक्की बघा तुम्ही. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sahaj recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.